अयोध्या येथे सोमवारी होत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद अनोख्या पद्धतीने साजरा करण्यासाठी जळगावात तब्बल 15,000 स्क्वेअर फूट जागेवर प्रभू श्रीरामचंद्र आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य दिव्य अशी रांगोळी साकारण्यात येते. भाजपाचे माजी महापौर डॉक्टर अश्विन सोनावणे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
अयोध्या येथे उद्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्रतिष्ठा होत असून त्याच निमित्ताने जळगाव शहरातील मुरजी जेठा महाविद्यालयावर 15,000 स्क्वेअर फूटमध्ये या ठिकाणी भव्य रांगोळी या ठिकाणी साकारली जात आहे. प्रभू रामराय आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व रामलल्लाच्या मंदिराची या ठिकाणी प्रतिकृती या ठिकाणी रांगोळी साकारण्यात येत आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही रांगोळी या ठिकाणी टाकली जात आहे. ज्यांनी रांगोळीचं जे उपक्रम राबवला आहे, आमच्यासोबत माजी उपमहापौर अश्विन सोनवणे आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमका काय उपक्रम त्यांनी हा राबवलेला आहे. भाऊ, काय सांगणार, उद्याच्या दिवशी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते, त्याच निमित्ताने जळगावमध्ये तुम्ही भव्य रांगोळी या ठिकाणी रेखाटली आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. उद्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे 500 वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामचंद्र अवतरणार आहेत आणि त्यामुळे सर्वत्र देशातच नव्हे तर जगात आनंदाचं वातावरण आहे. सर्वत्र जल्लोष साजरा केला जात आहे, उत्साहित वातावरण आहे. म्हणूनच आम्ही जळगाव शहरात MJ कॉलेजच्या ग्राउंडवर 15,000 स्क्वेअर फीटमध्ये म्हणजे जवळजवळ 100 बाय 150 स्क्वेअर फीटमध्ये आम्ही रांगोळी साकारत आहोत. या रांगोळीमध्ये आम्ही प्रभू रामचंद्रांचं चित्र ते साकारणार आहोत आणि ज्यांच्यामुळे हे काम शक्य झालं असे आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचेसुद्धा आम्ही त्यात चित्र साकारणार आहोत आणि अयोध्या येथे ज्या प्रकारे प्रभू रामांचं मंदिर असणार आहोत त्याची प्रतिकृती आम्ही या ठिकाणी साकारणार आहोत आणि माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेनेच आम्ही हे सर्व काम कार्य करत आहोत.
जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.